नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हटके सदर हे या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. काल दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील सर्व विधानसभाच्या निवडणूक, त्यासोबतच नांदेडच्या लोकसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकीचा निकाल लागला. त्यामध्ये हटके सदर हे सांगत असताना भोकर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आणि त्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी आज जे निवडून आलेल्या ॲडव्होकेट श्रीजया अशोकराव चव्हाण हे अ, मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. परंतु या मतदारसंघाची पार्श्वभूमी सांगत असताना या मतदारसंघाचं नेतृत्व पहिल्यांदा ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांचे आजोबा, जो की नाना नावानं ते सर्व ज- परिचित आहेत, ते म्हणजे कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण हे पहिल्यांदा भोकर विधानसभा मतदारसंघातून विजयश्री त्यांनी खेचून आणला. त्यानंतर ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या मातोश्री अमिताताई चव्हाण हे सुद्धा या भोकर विधानसभा मतातून विजयी झालेल्या होत्या. त्यासोबतच अशोकराव चव्हाण हे सुद्धा भोकर विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि आता चौथी तिसरी पिढी अर्थात ॲडव्होकेट श्रीजया अशोक चव्हाण हे सुद्धा महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये भोकर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व त्या ठिकाणी अ, पुढे नेणार आहेत. अशाच नवनवीन हटके बातम्यांसाठी ऐकत रहा एकवृत्त न्यूज चॅनल, नांदेड.